आत्ता हॉटेल सुरुवात झालेली आहे. या रोट्या बनतात आणि या ठिकाणी मसुरा बनतो.
ए चला शॅम्पल दाखवा की पलीकडं. ए सुमित, या इकडं. ए कितना है?
तीन सैंपल.
सैंपल देखा है का?
नहीं दिखाया.
सैंपल देखो पहिला.
साइड दो भाई.
ए सुमित.
या ठिकाणी पार्सल नेण्यासाठी भरपूर लोक येतात आणि खाईसाठी पण भरपूर येतात. एन एच फोर हायवेला हे हॉटेल आहे आणि इथली क्वालिटी अप्रतिम आहे. तर यांना मसुऱ्याचे जनक म्हणून ओळखले जाते. हे या हॉटेलचे मालक आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.